बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवल्यात गणपती विसर्जन मिरवणुकीला आज शहरात उत्साहपूर्ण सुरुवात झाली. पारंपरिक कसरतींचा वारसा जपणाऱ्या बुंदेलपुरा तालीम संघाच्या गणेश मंडळाच्या युवकांनी लाठीकाठीचे, जाळाचे चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. ढोल ताशांच्या गजरात, गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात मंडळाचे स्वयंसेवक शिस्तबद्ध पद्धतीने मैदानात उतरले. युवकांनी केलेली लाठीकाठीची कसरत, गोलफिरकी, एकाच वेळी अनेकांनी केलेले तालबद्ध हालचाली तसेच हवेत उंच उडी घेत केलेले थरारक प्रहार प्रत्युत्तर पाहून क्षणभर संपूर्ण परिसर टाळ्यांच्या गजरांनी दुमदुमून गेला. प्रात्यक्षिकाच्या वेळी लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्व प्रेक्षक मंत्रमुग्ध होऊन पाहत होते. पारंपरिक कसरत आणि व्यायामशाळा संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या या सादरीकरणाने विसर्जन मिरवणुकीची सुरुवात उत्साहवर्धक आणि अविस्मरणीय ठरली. Tez 9 Newsवर आपण येवल्यातील गणेश विसर्जन मिरवणूक बघत आहात. श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.